बालमित्रांनो, तुम्ही कधी तुमच्या मित्रांसोबत मैत्रिणींसोबत गप्पा मारतात का? अरे नेहमीच गप्पा मारतात का? <laughs> अभ्यास कधी कधी करतात? हा ठीक आहे. अगदी तसंच आज आपल्याला अभ्यास करायचाच नाही, गप्पाच मारायच्या, तर त्या गप्पामध्येच अभ्यास आहे. उघडा तुमचं पहिलीचं गणिताचं पुस्तक आणि पहा पान नंबर 36. वाचा आणि सोडवा. वाचा मग.
हां.
हा, नगमा नावाची मुलगी आहे. नगमाकडे
नगमाकडे 5 बोरे होती. तिने 3 बोरे सलमाला दिली. आता नगमाकडे किती बोरे उरली?
हा बरोबर आहे.
म्हणजे 5.
तिच्याकडे सगळे किती होती आणि तिने सलमाला किती दिले?
3.
हा, मग करा. कशाचे गणित आहेत मग हे?
हे वजाबाकीचे आहेत.
राईट. हा,
म्हणजे हे वजाबाकीची क्रिया आहे. म्हणजे 5 मधून 3 गेले, उरले 2. म्हणजे इथे चौकटीत 2 येईल.
बरोबर आहे. हे 5 बोट, 5 मधून 1 2 3 गेले, उरले किती रे? 2. म्हणून चौकटीत 2.
2 येईल. आता पुढे टोपीतील 9 सीताफळे.
पुढचं. आई टोपली तर येते, टोपी नाही डोक्याची, टोपली. वाचा.
टोपलीतील 9 सीताफळे होती. दादाने त्यातील 6 सीताफळे मित्रांना खाण्यासाठी वाटली. तर
आई टोपलीत. हा,
टोपलीतील किती सीताफळे शिल्लक राहिली? म्हणजे आता 9, इथे 9 आणि किती सीताफळे मित्रांना खाण्यासाठी दिली? 6. म्हणजे इथे चौकटीत 6 आहे. म्हणजे
वरचं 9 काय आहे? टोपलीतील सीताफळे. आणि वाटलेली सीताफळे किती?
6.
हा, मग 9 मधून 6 गेले. मग कसं करायचं? हे 5 आणि हे 4 9 आणि ह्याच्यामधले किती काढले? 6. हे 5 गेले आणि हे 1 गेलं, उरले किती मग? 9 मधून 6 गेले.
3.
राईट. चला,
म्हणजे इथे 3 येईल. पुढे समीराकडे 3 पेन्सिली होत्या. समीराने एक पेन्सिल मैत्रिणीला दिली. तर समीराकडे किती पेन्सिल उरल्या? म्हणजे आपल्याला 3 मधून 1 वजा करायचं आहे. तर आता इथे मांडा. 3 मधून
3 काय येते?
3 तिच्याकड पूर्ण होत्या
हा, म्हणजे इथं दिसायले समीराकडे.
पेन्सिल
हा, समीराकडे पेन्सिल किती? 3.
3
मैत्रिणीला दिलेल्या पेन्सिल किती?
1
हा, म्हणजे 3 होत्या, त्याच्यापैकी एक तिनं मैत्रिणीनं मागितल्या, अगं माझ्याकडे पेनच नाही ग, पेन्सिल नाही दे ग, तिने दिली. उरल्या किती मग?
2.
राईट. पुढचा प्रश्न.
डब्यात 4 लाडू होते, त्यातील एक लाडू बलबीरने खाल्ला. तर आता डब्यात किती लाडू उरले? आता बघा किती सोपं गणित आहे. 4 मधून 1 गेले म्हणजे 4 बोट आहेत आणि 4 मधून 1 गेलं, किती उरले? 1 2 3, म्हणजे हे 3 उरले. म्हणून इथं 4, 4 वजा 1 आणि उत्तर येईल 3.
हा, हे खूप छान. वजाबाकीचं चिन्ह द्यायला विसरू नका. अरे वा, हे तर तुम्हाला खूपच छान समजले. अगदी गप्पा मारल्यासारखे गणित सोडवले कडे तुम्ही. परीक्षेत चुकू नका बरं. धन्यवाद.